पाकिस्तानवर थेट हल्ला करून पाकिस्तान नेस्तनाभूत करण्याची शिवसेना ठाकरे गटाची मागणी जम्मू काश्मीर मधील पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामुळं देशभरातील नागरिकांमधून पाकिस्तान विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत सर्वत्र पाकिस्तान विरोधात आंदोलनं केली जात आहेत यातच कोल्हापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आलाय कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारासमोर तावडे हॉटेल चौकात हे निषेध आंदोलन करण्यात आलंय यावेळी पाकिस्तानचा झेंडा असलेला बॅनर शिवसैनिकांनी जाळला तर पाकिस्तान जला दो वंदे मात्र भारत माता की जय अशा जोरदार घोषणाबाजी करून शिवसैनिकांनी संपूर्ण परिसर दनानून सोडला होता आज पाकिस्तानचा राष्ट्रध्वज आज पाकिस्तानचा राष्ट्रध्वज आहे त्या अतिरेक्यांनी झालेला आहे खर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे पुन्हा आमची घोषणा होती जलादो जलादो पाकिस्तान जलादो किती वर्ष लुट्टपुटी लढाई खेळायची का त्यांची लाड कराय कशाने लाड करायचे आज पाणी बंद करणार पाणी बंद करणार एकाच दिवसात पाणी बंद होणार आहे तर माझं मत एकाच दिवसात पाणी बंद होणार नाही आहे हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ते डबल माणसं त्यांची मारानी आणि मुंडकी आणून देशात आणा पण तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानची ताकद काय ते प्रत्येक वेळी असं का घडतं निवडणुका लागल्यानंतर हल्ले का, ला का होतात अतिरेकी का जागे होतात हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय का असं होते पहलगाम त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला आरडीएक्स देशात येत कुठणार आरडेएक्स देशात तपल्या त्या तपास झाला का ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती तिथं सुरक्षा रक्षक काय करत होते गुप्तचर खातं काय करत होतं यांना का कळत नाही अशा गोष्टी शहरवर दोन तास अतिरेकी थांबतात मारून जातात लोकांना अरे किती लोकांचे तुम्ही बळी घेणार आहे किती लोकांचे त्यामुळे आता नुसते इशारा देण्यापेक्षा थेट पाक हल्ला करा आणि हे जी मूळ यंत्रणा आहे ते लष्ठर आहे खेळणं त्यामुळे जर काय करायचं असेल आणि लोकांना तर न्याय द्यायचा देशात तर माझी ह्या केंद्र सरकारला विनंती आहे डायरेक्ट हल्ला करा आणि नेस्ताना पाकिस्तानला करा अशी सर्व जनतेची मागणी आहे सोमवारी ह्या संदर्भात मी स्पष्ट भूमिका आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावतीने सोमवारी ह्या संदर्भात मी स्पष्ट भूमिका मांडतोय आणि काय महत्वाचे मुद्दे कोल्हापुरात आहेत कोल्हापूर सुरक्षितच नाही आहे आणि त्याआधी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटून आमची भूमिका स्पष्ट करणार आहे